मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे महामानव राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कळवाडी येथील अनुजा इंडियन गॅसचे संचालक श्री नंदकुमार सोनवणे यांच्या परिवारातील सदस्यांनी व नातेवाईक तसेच कळवाडी ग्रामपालिकेचे सरपंच श्री विनोद सोनवणे, माजी उपसरपंच श्री जगदीश देसले, माजी सरपंच श्री सुनील देसले, श्री प्रदीप देसले सर, माजी उपसरपंच डॉक्टर अनिल देसले, सामाजिक कार्यकर्ते तथा कळवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक श्री राकेश आहिरे, श्री दादाजी मरसाळे, शिवाजी देसले, योगेश देसले, संभाजी खवळे, रवींद्र देसले आदींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. कळवाडी गावातील ज्येष्ठ नागरिक व युवा तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी अल्पोपहार देण्यात आला.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रासंदर्भात दोन शब्द बोलतो सर. आपल्या महाराष्ट्र म्हटलं की संतांची भूमी आहे, महामानवांची भूमी आहे, तथागतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्राने अतिशय खूप क्रांतिकारक वीर घडवले. त्यापैकी छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांनी तलवार चालवली आणि आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं. दुसरे महर्षी महात्मा ज्योतिरावजी फुले, त्यांनी क्रांती केली. शिक्षणाची गंगा आपल्याला माहीतच नव्हती, स्त्रियांना तर बिलकुलच नव्हती. तर महात्मा फुल्यांनी शिक्षण आपल्याला दिलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोकणातले, यांनी असं योगदान दिलं की शिक्षणाने माणूस मोठा होतो आणि प्रगती करतो, शिल्पकार बनतो आणि म्हणून ते संविधानाचे शिल्पकार झालेले आहेत. तेव्हा अशा या शुभ दिनी, मंगल दिनी आज परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सबंध देशभर आपण साजरी करीत आहोत. त्या अनुषंगाने आज या मौजे कळवाडीमध्ये सुद्धा आमचे जावई बापू आदरणीय सोनवणे साहेब यांनी सुद्धा जयंतीचं औचित्य साधून, बाबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून हे छोट्या खानी का होईना एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी अरेंज केलेला आहे, आयोजन केलेलं आहे. तेव्हा त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण मोठ्या उत्सुकतेने आणि आतुरतेने माझी वाट पाहत बसला आणि थांबला, म्हणून मी आपणा सर्वांचं सुंदर अशा शब्दामध्ये सुंदर असं मनोगतला सहर्ष स्वागत करतो. शब्दसुमनाने आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तेव्हा कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करीतो इच्छितो. तेव्हा सुरुवातीला बाबासाहेबांनी आपल्याला जो धर्म दिला, सिद्धार्थ गौतम बुद्धांचा, बघा, ज्या धर्माला समता आहे, मानवता आहे, प्रेम आहे आणि न्याय आहे, असा धर्म का दिला की हिंदू धर्माच्या चालीरीती बाबासाहेबांना अखंड आयुष्यभर रखडल्या, त्यांच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं. आणि म्हणून की 1935ला ज्या वेळेला ते येवल्याला आले होते, येवले मुक्कामी मुक्तभूमीला, त्यावेळेला त्यांनी बाबासाहेबांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून मरणार नाही. जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हतं, पण मरणं हे माझ्या हातात आहे. मी हिंदू म्हणून मरणार नाही, मी कुठल्या तरी धर्मात जाऊन प्रतिज्ञा करेन, धम्म स्वीकारेन. त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी मला वाटतं 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर मुक्कामी दीक्षाभूमीला 7 कोटी जनतेच्या समूहामध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे आणि पवित्र असा बौद्ध धर्म बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आणि त्या बौद्ध धर्माचं पालन आपण अगदी नीतीच्या नियमाने करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो, आपल्या दलित बांधवांना. तेव्हा मित्र दलित, आता आपण
फक्त मेणबत्त्या लावून.
हो, हो. तुम्हा आम्हाला मान अपमान मिळाला, अंधाऱ्यामधून प्रकाशाकडे आपण आलो, प्रकाशामध्ये आपण वावरतो आहोत. मान पान दिला गेला, खुर्च्या मिळाल्या, पदं मिळाली, मंत्री मिळाले, लाल दिव्याची गाडी सुद्धा बाबासाहेबांची मेहरबानी आहे. तेव्हा अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम करू. आजच्या या शुभदिनी आपण तथागतांच्या नियमाप्रमाणे बुद्धवंदना घेऊया. माझ्या पाठीमागे म्हणा.
हां, पाठीमागे म्हणा. सामुदायिक म्हणा.
सामुदायिक, सामुदायिक. काय हरकत नाही.
हां.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी Samadiyami. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samadiyami. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samadiyami. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samadiyami. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, Bhīmaṃ namāmi. Sādhu, sādhu, sādhu. धन्यवाद.